हो, राम राम. मेळघाटना एकूण एक गावनामध्ये फिरत असताना जेव्हा म्हणजे खूप सारा गावतना म्हणजे जय जय मी राहस फिरस, त्या बादना म्हणजे खूप सारा लोगोतले भेटस आणि लोक त्यांना समस्या सांगतो बिचारा. कोणी पाणीनी समस्या रास, कोणी सडकनी समस्या रास, कोणी शिक्षणनी समस्या रास, कोणा खेतीवाडीना काही समजा जसं भांडणं राहतं, तंटा राहतं, त्या ऐकस. त्या ऐकत असताना आणि एक कुठेतरी एक मनामध्ये विचार होना की ह्या साऱ्या परिस्थित्या जर गाव स्तर रो, म्हणजे जो कोणता गाव शे तो गावनामध्ये त्या समस्या जर सोडाया तर किती बढिया रास. पण तो ज्या कोणी गावना ज्या लीडर शेत, ज्या नेता शेत, त्याच लोकच काय करतं की त्या समस्याले सुलझावाना जागावर उलझई टाकतं. म्हणजे समस्या सोडावाना जागावर तिले समस्याले काय करतं, ते देतं वळाई संती. आणि असा ज्या लीडरतना ऐकू आज आपला देश किती मागही गेला शे. आणि त्या लीडरतना बारेमध्ये विचार करत असतानाच माना डोसकानामध्ये एक लीडरतना वर एक कविता निर्माण जाई आणि ती कविता आज तुम्हाला सामने सादर कर रनू. नेता माना गावना ही कविताना नाव शे, म्हणजे शीर्षक असा शे की जो समजा नेता माना गावना हा कविताना हेडिंग शे, म्हणजे त्याला काय म्हणूया, टायटल शे. कविता ही मनोरंजन, त्यांना संग संग ज्ञान, त्यांना संग संग जीवनला म्हणजे आपण जे स्थितीना म्हणजे शेतू ती स्थितीले बदलावानासाठी म्हणजे आपण लिखाणा काम करतो. म्हणजे हाशी मजाकना मध्ये एक गंभीर विषय आज आपण सामने मांडी रडू. मस्तावली चालकू, मस्तावली चालकू बैल चालना जसा पोयाना, तसा डोलत डोलत उना नेता माना गावना. ढोलना आणि फुगी गया पोट त्याना, ढोलना आणि फुगी गया पोट त्याना, वरवरती दिसस भोया, वरवरती दिसस भोया, पण नियतनी खोट त्याना. हीर सडक सब खाई टाका, हीर सडक सब खाई टाका, पण कोण धरीन बोट त्याना. पैसाना घमंड त्यानी हर बातनी शे, पैसाना घमंड त्यानी हर बातनी शे, मोठ्या मोठ्या बाता त्यानी हर मुलाकातनी शे. पैसाना घमंड त्यानी हर बातनी शे, मोठ्या मोठ्या बाता त्यानी हर मुलाकातनी शे. दारू कमिशन दलाली, दारू कमिशन दलाली, बकरा मुर्गानी हलाली. याकू तो हुई गया अगडबम, याकू तो हुई गया अगडबम, हरामना खाई खाई फुगी गया बम. शरम लाज सब इकी टाकी त्याना, शरम लाज सब इकी टाकी त्याना, मस्तावली चालकू बैल चालना जसा पोयाना, तसा डोलत डोलत उना नेता माना गावना, तसा डोलत डोलत उना नेता माना गावना. असा नंगाना संग कोण दंगा करीन, असा नंगाना संग कोण दंगा करीन, फुकट फाकटनी पंगा कोण घेईन, फुकट फाकटनी पंगा कोण घेईन. जो बाप भाऊरो चालावस सुरी, जो बाप भाऊरो चालावस सुरी, सांगा त्यानी नियत किती बुरी. जो बाप भाऊरो चालावस सुरी, सांगा त्यानी नियत किती बुरी. जशी खुरीनी बेमारी धनना अख्खा कयपले मारी टाकस, जशी खुरीनी बेमारी धनना अख्खा कयपले मारी टाकस, तसा ह्या नेता पुरा गाव बिगाडी टाकस, तसा ह्या नेता पुरा गाव बिगाडी टाकस. तरी भोई जनता त्यानाच मांग फिरस, तरी भोई जनता त्यानाच मांग फिरस, अन मुरगीना आणि मांग धीरे धीरे कुरकुरस, अन मुरगीना आणि मांग धीरे कुरकुरस. तर भाऊ, अशी परिस्थिती शे आज आपणी समाजनामध्ये. आज आपणा मेळघाटना कोणता बी गावनामध्ये जा, कोणता बी म्हणजे तुम्ही एरियानी फिरा, मग तो केवळ महाराष्ट्रना किंवा मेळघाटनाच एरिया नाही, तुम्ही कोणता बी गावनामध्ये जा, परिस्थिती अशीच शे. ज्या कोणता नेता बनी गयात आज, म्हणजे जावना वरे समाजले सुधारानी धुरा जावना वरे शे, त्याच समाजले काय कर रेनात, खाई टाकी रेनात. आणि स्वतःना काय कर रेनात, त्या पैसा अलावा जे बी आता समजा खूप सारा निधी येस वरती गव्हर्नमेंटना इकडती, तर त्या गव्हर्नमेंटना इकडती अलावा निधीना जर समाजना उपयोगनासाठी, साबूत कामतनासाठी उपयोग जाया, तर समाजना हित होईन, गावना हित होईन, पण तो समाजना हित तर होच नाही भाऊ. त्या नेता स्वतःना हित आणि त्यावना ज्या समजा आता एखादा कोणी मोठा नेता अशीन, तर तो नेताना ज्या दोन चार चलंटर पिलंटर राहतं, त्या चलंटर पिलंटरनाच भला होस. अशी म्हणजे आपली परिस्थिती आज पुरा समाजनी शे भाऊ. तर धन्यवाद.